एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Lokjagar Indiaच्या या यूट्यूब मंचावर आणि मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या खळबळ माजली आहे. गुपचूप भेटीगाठी, दिल्लीच्या वाऱ्या आणि राजकीय डावपेच, काय चाललंय नेमकं? देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात काही शिस्त आहे का? आणि या सगळ्यात मोठा धोका कोणाला बसतोय तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला. चला तर मग आपण या सगळ्या राजकीय नाट्याचा खोलवर शोध घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे आणि ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातील गुपचूप भेटी. निवडणुकीच्या रणांगणात एकमेकांवर शाब्दिक हल्ले करणारे हे दोन नेते आता एकमेकांशी बोलतायत, हसतायत आणि काही वेळा तर एकमेकांच्या प्रशंसा सुद्धा करतात आहे. नुकताच विधान परिषदेत असं दृश्य दिसलं की जिथे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकमेकांशी हलक्या फुलक्या गप्पा मारत होते. पण या भेटीमागचं रहस्य काय? भाजपाचे उद्धव ठाकरेंबाबतचे तेवर का नरम पडतात आहे की फडणवीसांच्या डोक्यात काही मोठा डाव शिजतोय आणि उद्धव ठाकरेंच्या मनात काय चाललंय? त्यांच्या महाराष्ट्र विकास आघाडी सोबतचा बाणा अजूनही तसाच आहे की ते सुद्धा काही नव्या शक्यता शोधतात आहे? या सगळ्या अटकळींना महाराष्ट्राचं राजकीय वातावरण यांच्यामुळे तापलंय. पण या सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं होत आहे तर ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं. मित्रांनो, एकनाथ शिंदे सध्या वारंवार दिल्लीच्या वाऱ्या करतात आहे, पण दिल्लीत काय चाललंय? सूत्र सूत्र सांगतात की शिंदे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना भेटण्यासाठी फार उत्सुक आहेत. पण आश्चर्याची गोष्ट ही आहे की अमित शहा यांनी अद्यापही शिंदेंना भेटीची वेळ दिलेली नाही. व्यस्तता आहे की यामागे काही राजकीय कारण आहे? नुकतंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते उदय सामंत दिल्लीहून परतले आणि त्याच वेळी शिंदे दिल्लीला रवाना झाले. इतकंच नाही तर या दोघांनी दोघांमध्ये विमानतळावर काही गुप्त चर्चा झाल्याच्याही बातम्या आहेत. उदय सामंत दिल्लीतून काही फीडबॅक घेऊन आले होते का की शिंदेंना काही नवं अपडेट देण्यात आलं? जाणकार असं सांगतात की एकनाथ शिंदे यांना भाजप सोबतचं गठबंधन पुन्हा रिसेट करायचंय, पण यासाठी त्यांना काही मोठी किंमत मोजावी लागेल आणि ही किंमत काय असू शकते तर काही बड्या नेत्यांचं मंत्रिपद. आता सूत्रांनुसार भरत गोगावले यांच्यासह शिंदे गटातील तीन ते चार नेत्यांचं मंत्रिपद धोक्यात आहे. त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं जाऊ शकतं आणि त्यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो.
मित्रांनो, महायुती गठबंधनात सध्या सगळं काही आलबेल बिलकुल नाहीये. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील काही नेते आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील काही नेते यांनी आपापल्या पक्षाची डोकेदुखी वाढवलेली आहे. संजय शिरसाट, संजय गायकवाड आणि भरत गोगावले यांच्यासारख्या नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आणि कृतीमुळे महायुतीची बदनामी होते. भाजपचे अनेक नेते यामुळे नाराज आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आगामी निवडणुका जवळ येत असताना या नेत्यांमुळे केवळ शिंदे यांची शिवसेना नव्हे तर संपूर्ण महायुती गठबंधनाची प्रतिमाच डागाळते. खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी या नेत्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा वारंवार केलेली आहे. पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामुळे ही कारवाई रखडते असं बोललं जातं. आता प्रश्न असा आहे, एकनाथ शिंदे या नेत्यांवर कारवाई करून भाजपशी गठबंधन पुन्हा मजबूत करतील का, की मागील सफाई देऊन या हा विषय संपवण्याचा ते प्रयत्न करतील? मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील दुरावा सगळ्यांना दिसून येतोय. शिंदे यांनी सुरुवातीलाच मुख्यमंत्रीपद, गृह मंत्रालय आणि इतर महत्त्वाच्या खात्यांसाठी बार्गनिंग केलं, पण फडणवीस यांना ही बार्गनिंग बिलकुल आवडलेली नाही. शिवाय शिंदे मुख्यमंत्री असताना घेतलेले काही निर्णय फडणवीसांनी बदलवले, काही टेंडर्स रद्द झाले तर काहींची चौकशी लावण्यात आली. त्यामुळे शिंदे यांच्या पक्षातील अनेक नेते नाराज झाले. काहींनी तर उघडपणे असं म्हटलं की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आहेत. या वक्तव्याचा परिणाम फडणवीसांवर झाला असणार यात शंकाच नाही. दुसरीकडे शिंदे यांनी थेट दिल्लीत अमित शहा यांच्याशी संपर्क ठेवला. ते वारंवार दिल्लीला जाऊन शहा यांना भेटतात आणि महाराष्ट्रातही शहा यांच्या भेटीगाठी घेतात. त्यामुळे फडणवीस अस्वस्थ झाले असावेत असं जाणकार सांगतात. महाराष्ट्राच्या सियासतीत आता सगळ्यांच्या नजरा एकाच प्रश्नावर आहे, पुढे काय होणार? उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील जवळीक वाढते, पण याचा अर्थ असा नाही की लगेच काही मोठा बदल होईल. उद्धव ठाकरे आणि फडणवीस दोघेही असं सांगतात की वैचारिक मतभेद आपल्या जागी आणि राजकीय संबंध आपल्या जागी. पण जर खरंच काही मोठा उलटफेर झाला आणि भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्यातील गठबंधन तुटलं तर यात नुकसान कोणाचं होईल? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची अवस्था काय होईल? आणि जर उद्धव ठाकरे आणि भाजपा यांच्यात काही नवी समीकरणं तयार झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा मिळेल का? सध्या तरी हे सगळं दिल्लीत बसलेल्या भाजपच्या बड्या नेत्यांवर अवलंबून आहे. महाराष्ट्राचे अनेक नेते दिल्लीत धावपळ करतात आहे आणि या सगळ्या सुगबुगाहटीमागे काहीतरी मोठं शिस्त आहे हे मात्र नक्की.
महाराष्ट्राच्या राजकारणातील हा सगळा थरार पाहायला मजा येते, नाही का? पण हा डाव अजून संपलेला नाही. पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी Lokjagar India सोबत जोडलेले राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला काय वाटते, एकनाथ शिंदे गठबंधन वाचवतील की उद्धव ठाकरे आणि फडणवीस नवं समीकरण बनवतील? परत भेटू एका नव्या अपडेट सोबत, तोपर्यंत नमस्कार.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.